मध्ये जातो, ही कसं ट्रॅव्हलिंगचं कसं होतंय?
सहा तारखेला आम्ही सकाळी पहाटे तीन वाजता बैल भरला.
हम्म.
एक वाजल्यापासून उरकत होतो बैल, धुणं बिणं नाही का सगळं पोरांचं आवरावरी. बरोबर तीन वाजता बैल भरला. आम्ही अं, आठ वाजता मैदानावर पोचलो नरवण्याच्या.
हम्म.
तिथे एक नंबर केला, तिथून फायनल झालं, बक्षीस घेऊन लगेच बैल टेम्पोत भरला. डायरेक्ट बारामती गाठली, काजडमध्ये जाऊन थांबलो.
हम्म.
काजडमध्ये मैदानाच्या जवळ आपल्या मित्रांचं घर होतं, तिथं थांबलो अक्षय म्हणून.
हम्म.
तिथून मग सकाळी उठून परत बैल धुवून बिवून फ्रेश करून मैदानावरती गेलो. गटाला हार झाली.
हम्म.
आमचं लाल आहे म्हणून एक वासरू बी पळायला तर त्याचा बी गट काढला, त्याला हार झाली.
हम्म.
बैल भरली आणि डायरेक्ट घरी गेलो.
हम्म.
सात तारखेला घरी गेलो, आठ तारखेचा आराम केला आणि नऊ तारखेला परत सकाळी तीन वाजता बैल भरून अं, इकडं मैदानात गेलो.
हम्म. हम्म. बर.
कालच्या आज दुसऱ्याच्या.
हा.
आणि तिथं तीन फेरं पळून बैल भरला आणि डायरेक्ट दहिवडीत गेलो. राहुलाप्पा गोरे नाही का त्यांच्या तिथं राहिलो आणि सकाळी ब बैल भरून डायरेक्ट इथं आलो.
हा.
आता सकाळचा विषय सांगतो तुम्हाला.
हा.
जेव्हा पहिल्या गाड्या गटाच्या एक ते दहा झुपाय लावल्या तेव्हा आम्ही कोरेगावात होतो.
हम्म.
कोरेगावातून एवढं पटक्याने आलो अंगापूरमध्ये. बैल उतरवला, टेम्पो बी रस्त्यातच लावला आणि बैल नेऊन खालून सोडून गट काढला आणि मग बैल इकडे आणून बांधला.
म्हणजे कसली विश्रांती नाही त्याला.
नाही.
आणि तुम्ही चार दिवस घरी नाही गेला आणि प्रत्यक्ष तो बघताय तुम्ही मैदानात.
नाही.
मा- मुळात बैलगाडी जे प्रेक्षक आहेत त्यांच्या मनात त्यानं घर केलेलं आहे, त्यामुळं ते घर आहे तिथं.
घर म्हणजे काय विषय आहे की बैलच अख्ख्या फॅन फॅमिलीचा आहे, अख्ख्या महाराष्ट्राचा आहे. ते हक्काने त्याच्याकडे येतात नाही का, त्या जेवढं प्रेम करतात ना तर तेवढं त्यांना आशीर्वाद पण देतो.
हम्म. बरोबर.
चरी तूच कधी होसी सखा कधी वैरी होसी तूच.
ठाई ठाई रूपे तुझी चराचरी तूच. कधी होसी सखा कधी वैरी होसी तूच.
देवा तुला देवपण देती भक्तगण.
दानवाना पाप कर्म शिकवितो कोण? निजलेल्या पाखरांना सूर्य दाखवाया. गणाधीशा भालचंद्रा गजवक्त्रा गणराया.